महाविकास आघाडीचे अमरावती लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान अमरावती शहरातून पदयात्रा काढण्यात आली व या पदयात्रेला महाविकास आघाडीचे प्रमुख नेते तथा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते व पदग्रहण यात्रेदरम्यान सर्व धार्मिक ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी दर्शन घेत सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन केले व या प्रचार रॅली दरम्यान शहरातील विविध परिसरामध्ये बळवंत वानखडे यांच्या पदयात्रेचे स्वागत केले गेले. स्थानिक नागरिकांनी स्वतः पुढाकार घेत बळवंत वानखडे यांचं स्वागत करून औक्षण सुद्धा केले. तसेच मातृत्व पितृत्व मंडळींनी आशीर्वाद देऊन शुभेच्छा सुद्धा दिल्या व या प्रचार यात्रेदरम्यान कर्मचारी वर्ग, प्राध्यापक, शिक्षक वर्ग, कामगार, शेतकरी व शेतमजूर, युवा पिढी यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील असू असे आवाहन देखील उमेदवार बळवंत वानखडे यांनी जनतेला दिलेले आहे.